नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजे खुशी आहेत? पीक पाणी कसं एकदम व्यवस्थित? चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. जर का तुमचं सर्व काही व्यवस्थित असेल तर. जर का तुम्ही तत्पूर्वी जर का चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून एक लाईक करा, तुमचं बी काही जात नाही. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, मी खूप सारे व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये असं सांगितले होतं की नमोचा जो आठवा हप्ता आहे हा आताच रिसेंटली म्हणजे पंधरा वीस तारखेला तुम्हाला मिळणार. तर याबद्दल किती खरं आहे का? खरंच आपल्याला पंधरा वीस तारखेला नमोचा हप्ता मिळणार का? का मिळणार की नाही मिळणार? आणि जर का मिळणार तर तो तीन हजार मिळणार, दोन हजार मिळणार का हजार रुपये मिळणार? याबद्दल मोठा संभ्रम आहे शेतकऱ्यांच्या मनात, तोच दूर करण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून मी करणार आहे. जर का तत्पुरती तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि जर का शेअर झाला तर करून पहा, नशीन होत तर काही टेन्शन नाही, आपल्याला काही विषय नाही. चला सुरू करूया आजची माहिती. बघा शेतकरी मित्रांनो, कसं आहे, आपल्याला दर चार चार महिन्यातून हप्ते मिळत राहतात, हे तुम्हा सर्वांनाही माहीत आहे. परंतु नमोचा जो हप्ता आहे हा खूप डिले झालेला आहे, म्हणजे सात ते आठ महिने होत आहेत या सातव्या हप्त्याला. तर होऊ शकते शासनानं थोडी तरी शासनाला लाज वाटायला पाहिजे की आपण आठ हप आठ महिने लेट हप्ता देत आहोत. म्हणजे आपण पहिला हप्ता द्यायला पाहिजे होता तोच दिला नाही आणि आपण दुसरा हप्ता वितरित करण्याची घोषणा करत आहोत. तर थोडीशी लाजही वाटायला पाहिजे, कारण की जर का तुम्ही एका हप्त्याला आठ महिन्याचा कालावधी लावत असाल आणि दुसऱ्या महिन्याला तिथून चार महिन्याचा जर का कालावधी लावत असाल तर खरंच हे शेतकऱ्याची खूप मोठी फसवणूक आहे. तुम्ही निर्लज्जपणासारख्या गोष्टी करू नका. तुम्ही काय करा, जर का माझं म्हणणं असेल, म्हणजे माझं म्हणणं सोडून द्या, परंतु मला पण असं वाटते की दिवाळीच्या अंदर शेतकऱ्यांना आठवा हप्ता देखील वितरित करून द्यावा, कारण की आठ म्हणजे आठवा हप्त्याची तारीख देखील ही खूप जवळ येत आहे. म्हणजे बघा ना तुम्ही, सात आठ महिने झालेले आहेत आणि एखाद महिना डिले जरी धरला तरी आपण दिवाळीपर्यंत तरी आपल्याला आठवा हप्ता यायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. परंतु शासन काय करणार काय नाही याची गॅरंटी तर मला पण नाही आहे. बघू, जर का तुम्हाला या याच्याबद्दल काही नवीन अपडेट आली तर ती मिळूनच जाणार. पण तसंही पी एमचा या नमोचा येऊ का नाही येऊ, पी एमचा हप्ता तर आपल्याला जर तीस चौथ्या महिन्याला येणारच आहे ना, तोही होऊ शकते दिवाळीच्या किंवा दिवाळीनंतर आपल्या खात्यात येऊन जाऊ, कारण की त्याचीसुद्धा तारीख जवळजवळ येतच आहे. आणि जसजशी त्याची तारीख जवळ येणार तसतशी केंद्र सरकार म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याचे वितरण चालू करणार आणि जसं वितरण चालू होणार आपल्याला अपडेट मिळूनच जाणार की कोण्या राज्यामध्ये वितरित झाला की कोण्या राज्यामध्ये नाही, महाराष्ट्र नंबर केव्हा लागणार, या सर्व गोष्टी आपल्याला तेव्हा त्यातून कळूनच जातील. तर शासन काय करते आणि काय नाही आता याबद्दल तर मलासुद्धा माहीत नाही. जर का काही झालं तर बघूया पुन्हा. जर पण नमोचा हप्ता खूप डिले झाला तर माझी विनंती आहे सर्व सरकारला की आठवा हप्ता बी आपण जर का दिवाळीच्या टायमात दिला शेतकऱ्यांना बरं राहील, कारण की तुम्ही सातवाच हप्ता सात महिने लेट केला, म्हणजे चार महिने म्हणजे तीन महिने लेट केला आणि तीन महिने लेट केल्यानंतर जर का आठवा हप्ता मिळाला तर बरं राहील. जर का तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुल्ला आहे. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.